नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
तेल लावलेल्या बारामतीचे व मुंबईच्या काडी पैलवानांना विकास कामाच्या जोरावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुरून उरले आहेत, असे सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उज्ज्वला गॅस योजना, जलजीवन योजना, पंतप्रधान आवास योजना, मातृवंदन अशा अनेक योजनांच्या माध्यमातून विकास कामाबरोबर विश्वास देण्याचे काम भाजपने केले आहे. राज्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महिलांसाठी ST प्रवासात सवलत दिली. या सर्व योजना चंदगड विधानसभा मतदारसंघातील घराघरात पोहोचविण्यात शिवाजीराव पाटील यशस्वी झाले आहेत, असे मत भाजप महिला प्रदेशाध्यक्षा चित्राताई वाघ यांनी केले. चंदगड तालुक्यातील इनाम सावर्डे येथे आयोजित केलेल्या महिला मेळाव्याप्रसंगी त्या बोलत होत्या. या महिला मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील होते. जिल्हाध्यक्ष अनिता चौगुले यांनी प्रास्ताविकामध्ये या महिला मेळाव्याचा हेतू स्पष्ट केला. या मेळाव्याला उपस्थित महिलांची गर्दी पाहता त्यांचा भाऊ म्हणून आता माझी जबाबदारी वाढली आहे. महायुती सरकारच्या माध्यमातून महिलांसाठी हॉस्पिटल सुविधा व रोजगार चंदगड विधानसभा मतदारसंघात सुरू करणार असल्याचे मेळाव्याचे आयोजक व चंदगड विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक विभाग प्रमुख शिवाजीराव पाटील यांनी आपल्या भाषणात सांगितले. यावेळी भरमूअण्णा पाटील, जिल्हाध्यक्ष राहुल देसाई, संग्राम कुपेकर, माजी जिल्हा परिषद सदस्या सौभाग्यवती ज्योती पाटील यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला भाजप तालुका अध्यक्ष शांताराम पाटील, अनिरुद्ध केसरकर, संतोष तेली, प्रो कबड्डीपटू सिद्धार्थ देसाई, सौभाग्यवती मनीषा शिवणगेकर, रेखाताई हत्तरगी, सुनीता रेडेकर तसेच चंदगड विधानसभा मतदारसंघातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.